क्रमांक 49 सुटला आणि 49 मध्ये सुंदर अशी लढत चालली. एकूण या मैदानामध्ये 49व्या गटात 7 गाड्या पाहतायत आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. महाराष्ट्र केसरी साठेवाडीकरांचं मैदान. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते सुंदरची, अतिशय सुंदर लढत.
गट क्रमांक 49चा निकाल. 49चा निकाल तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न भारत फॅन्स क्लब कोकराळे या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पळली सरपंच आणि बादलची, त्याबद्दल या सरपंच बैलाचे मालक मायणीकर यांच्याकडून नितीन ड्रायव्हर आरवाडीकरांना 200 रुपयाचा इनाम आहे. आपला इनाम घेऊन जायचा आहे. आता सुंदर अशी गाडी पाहिली फिनिश निंबूत. सुंदर आणि भारत होता ना कोकराचा, कोकराचा सुंदर का भारत होता? भारत ना, हा नाव द्या. गट क्रमांक 50.